या घटनेच्या एक दिवस अगोदर तेलंगणामधील सिकंदराबाद येथे दरोड्याच्या वेळी एका महिलेची हत्या केल्याची कबुली या गुन्हेगाराने दिली आहे. याआधी ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील सोलापूर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेत त्याने एका महिलेवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर व्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गुजरातच्या वलसाड येथे चौदा नोव्हेंबरला एका एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीची बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी आरोपीला अटक केली असता तो सिरियल किलर असल्याचं धक्कादायक सत्य समोर आलं आहे. पंचवीस दिवसातच त्याने आणखी चार हत्या केल्याची कबुली दिली आहे. यातील एक हत्या त्याने सोलापूरमध्ये केली होती. गुजरात पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केल्यानंतर पाच डिसेंबरपर्यंत रिमांडमध्ये घेतलं आहे. राहुल असं या आरोपीचं नाव असून चौकशीत आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. वलसाडच्या पारडी तालुक्यातील मोतीवाला परिसरात राहणारी बीकॉमची दुसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी ट्युशनवरून घरी परतत होती. दरम्यान निर्मनुष्य भागातून जात असताना आरोपीने तिला झुडपात ओढून नेलं. तिथे त्याने तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर गळा दाबून हत्या केली. एवढंच नाही तर आरोपी दोन तासांनी घटनास्थळी परतला होता. येथे त्याने विद्यार्थिनीच्या मृतदेहावर दोनदा बलात्कार केला. काही लोक येत असल्याचा आवाज ऐकताच तो घाईघाईने आपला टी शर्ट व बॅग तिथेच सोडून पळून गेला. पीडित विद्यार्थिनी संध्याकाळी उशीर झाला तरी घरी पोहोचली नव्हती. यानंतर कुटुंबाने तिचा शोध सुरू केला होता. पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर दोन पथकं तयार करून शोध सुरू करण्यात आला. एका सीसीटीव्हीत विद्यार्थिनी घरी जाताना दिसली होती, पण रस्त्यातूनच ती गायब झाली होती. यामुळे पोलिसांनी रेल्वे ट्रॅकजवळ परिसरात शोध घेण्यास सुरुवात केली. रात्री उशिरा मोतीवाला फाटकाजवळ तिचा मृतदेह आढळला. शवविच्छेदन अहवालात बलात्कार आणि त्यानंतर गळा दाबून तिची हत्या केल्याचं उघड झालं. पारडी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता. यानंतर वलसाड जिल्ह्याचे तीन डेप्युटी एसीपींच्या नेतृत्वात L C B, S O G, crime ब्रँचसह पोलिसांच्या एकूण दहा पथकांनी तपास सुरू केला होता. पीडितेजवळ सापडलेलं टी शर्ट आणि बॅग हा मुख्य पुरावा त्यांच्याकडे होता. रेल्वे रुळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता पार्किंग कॅमेऱ्यात तोच टी शर्ट घातलेला आणि तीच बॅग घेऊन जाणारी एक व्यक्ती दिसली. यानंतर आरोपीचे फुटेज गुजरातच्या सर्व रेल्वे स्थानकांच्या पोलिसांना पाठवण्यात आलं. या काळात दोन हजारांहून अधिक सीसीटीव्ही फुटेजची छाननी करण्यात आली असून तपासादरम्यानच पोलिसांना चोरीच्या घटनेत आरोपी सुरतच्या लाजपोर कारागृहात बंद होता अशी माहिती मिळाली. चौकशीत आरोपी दरोड्याचे गुन्हे करत असल्याचे उघड झाले, तसेच चोरी देखील करत असल्याचे उघड झाले आहे.
त्याच्यावर विविध राज्यात तेरा चोरीचे गुन्हे दाखल आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू तो चोरत असत. आरोपीला अटक केली तेव्हा त्याने दहा हजार रुपये किमतीचे विदेशी बूट घातले होते. हे बूटही त्याने ट्रेनमधून चोरले होते. ट्रकमधून तेल आणि अवैध शस्त्रे चोरल्याप्रकरणी राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्येही तो तुरुंगात गेला आहे. ही बातमी सर्वत्र व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती संतप्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत.